हॅलो नमस्कार, मी मिनल स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope सगळे मजेत असाल. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे दत्त जयंती, श्री दत्त जयंती आहे, त्यामुळे मी आज माझी देवपूजा कशी केलेली आहे, त्यानंतर उंबरठ्याचं लेपन कसं केलं ते आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओही शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. तर देवपूजा करायच्या अगोदर, देवपूजा तर माझी करून झालेली आहे. घरातली सकाळची जी काही कामं आहे ना सगळी घरातली आवरून घेतली, घरातली सगळी फरशी वगैरे पुसून घेतली, घरातलं सगळं बाकीचं काम आवरून घेतलं की मगच मी देवपूजा करायला घेते. कारण देवपूजा करताना मला एकदम निवांत आणि हळुवारपणे मला देवपूजा करायची असते. कारण देवाचं करताना मला म्हणजे देवाचं जसं जसं मी देवापूज देवपूजा करते ना तर मला खूप छान वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं, एक पॉझिटिव्ह एनर्जी येते घरामध्ये. त्यामुळे मग देवपूजेसाठी मी जास्तीत जास्त टाईम देते. त्यानंतर बघा, देवपूजा करायच्या अगोदर मी फरशी छान सगळी पुसून घेतली होती. देवपूजा करताना सा छान असं देवघर रोज पुसून काढते. त्यानंतर देवपूजा करून झालेली होती. आता मी इथे आज आहे दत्तजयंती, दत्तजयंती निमित्त मी आज छान अशी पूजा मांडणार आहे. पूजा कशी करायची ते आज सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर सगळ्यात आधी चौरंग पाट घेतला, पाट छान पुसून घेतला. पाट ओल्या कपड्याने पुसून मग जिथे पूजा मांडायची आहे तिथे छान असं पुसून घेतलं परत एकदा. त्यानंतर मग पाटावरती छान असं वस्त्र अंथरून घेतलं. लाल कलरचं किंवा पिवळ्या कलरचं वस्त्र तुम्ही अंथरू शकतात. त्यानंतर मग फुलांचं छान असं फुलांच्या पाकळ्या करून घेतल्या. पाकळ्या छान सगळीकडं असं पाटावरती छान अशा पाकळ्यांचं छान असं सजावट करून घेतली. कारण पूजा दिसायला पण खूप छान दिसते आणि आपल्यालासुद्धा पॉझिटिव्ह वाटतं, प्रसन्न वाटतं. तसंच देवालासुद्धा छान असं प प्रसन्न वाटायला पाहिजे. त्यामुळे मग छान अशी माझ्या पद्धतीने पूजा मांडून घेतली. त्यानंतर मग पाटावरती छान असं वस्त्र ठेवल्यानंतर स्वामी महाराजांची जी काही गादी आहे ती ठेवली. त्यानंतर मग स्वामी महाराजांचा छोटासा असा फोटो आहे जो की केंद्रातून आणलेला आहे, तो त्याचीसुद्धा छान अशी पूजा वगैरे करून घेतली. स्वामी महाराजांचे जे काय पादुका आहे ज्या मी अक्कलकोटवरून आणल्या होत्या त्यांचीसुद्धा छान पूजा करून ठेवली. त्यानंतर केंद्रामधलं जे काही ज्या काही वस्तू मी आणल्या होत्या त्यांचीसुद्धा पूजा करून पाटावरती अर्पण ठेवलेलं आहे. त्यानंतर जी माळ जप करण्याची माळ जप करण्याची जी माळ आहे ती ठेवली. त्यानंतर आता बघू शकतात एका ताटामध्ये छान असं स्वामी महाराजांची जी मूर्ती आहे माझ्याकडे तर ती घेतली. त्यामध्ये छान असं स्वच्छ पाण्याने पहिले अभिषेक केला. अभिषेक करताना तुम्ही स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थचा जप करू शकतात किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त असे तीन जप तुम्ही करू शकतात. तर मी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप केलेला होता. त्यानंतर परत दुधाने अभिषेक केला. दुधाने अभिषेक करू शकता किंवा पंचामृताने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकतात. तर छान अशी पूजा करून घेतली. अभिषेक छान स्वच्छ पाण्याने परत एकदा अभिषेक केला. फुलांनी सुद्धा छान असा अभिषेक करून घेतला. त्यानंतर हे जे पाणी आहे हे आपल्याला तुळशीला घालायचं नाही आहे, हे तुम्ही दुसऱ्या झाडांना वगैरे घालू शकतात. त्यानंतर बघा पूजा करताना पा माझं जे काही गादी होती, स्वामी महाराजांची जी गादी आहे ती ठेवून घेतली. त्यानंतर बाजूने छान असे दोन टक्के होते ते ठेवले. पाठीमागे सुद्धा असा टेकायसाठी जो गादी होती ती ठेवली. त्यानंतर स्वामी महाराजांची काही गळ्यातली माळ आहे ती घातली. त्यानंतर शेला होता माझ्याकडे तो घातला. शेलासुद्धा मी घरीच बनवलेला होता तो घातला. त्यानंतर फेटा बघितला तर खूप सुंदर असा फेटा मी आमच्या बा सराफ बाजारामधनं आणलेला होता. तर स्वामी महाराजांचं छान अशी सगळी पूजा मांडून घेतली. त्यानंतर नित्यसेवाचं माझ्याकडं पुस्तक आहे जे की मी स्वामी समर्थ केंद्रामधून आणलेलं होतं. तर असं नाही आहे की मी स्वामी समर्थ महाराजांचं रोज रोज म्हणजे मला जे जितकं शक्य होईल मी तितकं करत असते. असं नाही आहे की मी रोज रोजच करते. आणि स्वामी महाराजांचं करताना तुम्ही तुमच्या मर्जीनुसार करू शकतात की स्वामी महाराजांचं असं आहे की तुम्ही रोजच माझी नित्यसेवा करा किंवा रोजच माझी इतकं पारायण करा, असं काही नाही आहे. तुमच्या मर्जीनुसार तुम्ही करू शकतात पूजा. मला जितकं जमेल मी तितकं करत असते. त्यानंतर छान अशी देवाची आरती, देवाची छान पूजा केली. अगरबत्ती दिवा वगैरे लावून घेतला. त्यानंतर छान देवापुढे पा देवापुढे छान अशी रांगोळी काढून घ्यायची. देव आणि फुलं वगैरे वाहिली की आपली आपली जी पूजा आहे अगदी झा प्रसन्न वाटते आणि देवपूजा झाल्यासारखं वाटतं. तर देवांनासुद्धा छान वाटतं. फुलं वगैरे जी कोणती असेल ती वाहून घ्यायची. रांगोळी वगैरे मला जशी जमेल सम सिंपल अशी तशी मी काढून घेतलेली आहे. तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही छान अशी व्यवस्थित रांगोळी काढू शकतात. माझ्या टाईमनुसार मला आता मला जितका टाईम असतो मी तितक्या टाईमनुसार माझी पूजा करत असते. त्यानंतर बघा आता माझ्याकडे इथे श्री नित्यसेवाचं जे पुस्तक आहे त्यामध्ये श्री सुक्तमाचं पठण आणि पुरुष सुक्तमाचं पठण मी इथे करणार आहे. तर कुंकुमाचरण करायचं आहे. तर कुंकुमाचरण एक तर तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी नाही तर मग तुम्ही अशा सणावाराच्या वेळीसुद्धा तुम्ही करू शकतात. श्री सुक्तमाचं पठण करताना तुम्हाला सगळ्यात आधी पाटावरती ताटामध्ये तुम्हाला श्रीयंत्र घ्यायचं आहे. श्रीयंत्र हे लक्ष्मी का लक्ष्मीचं आसन आहे, त्यामुळे आपल्याला याची पूजा करायची आहे. तर श्री सुक्त श्री सुक्तमाचं आणि पुरुष सुक्तमाचं पठण कर करायचं आहे आणि एकीकडे आपल्याला कुंकू घ्यायचं आहे. कुंकू कुंकूनी छान असं एकीकडे कुंकुमार्चन करत राहायचं आहे. हे कुंकू शेवटला तुम्ही दुसऱ्या दिवशी तसंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही हे एका वाटीत काढून घेऊ शकता. रोज हे कुंकू तुमच्या कपाळी लावायचं आहे, देवाला लावायचं नाहीत. तुम्ही हे रोज तुमच्या कपाळी लावू शकतात. आणि त्यानंतर मग हे कुंकुमाचरण झालं की तुम्ही त्यावरती जी कमळगट्ट्याची माळ आहे, माझ्याकडे एकशे आठ मण्यांची कमळगट्ट्याची माळ आहे, ती मी त्यावरती वाहून दिलेली आहे. कारण एकशे आठ फुलं आपण कमळ कमळाचे फुलं रोज वाहू शकत नाही, त्यामुळे मी एकशे आठ कमळगट्ट्यांची माळ मी आणलेली आहे. त्यानंतर मग छान असं पूजा वगैरे झाली, पूजा वगैरे करून घेतली. फळं जे काही प्रसाद असेल तुम्ही कोणताही प्रसाद ठेवू शकतात. तर मी इथे फळांचा प्रसाद प्रसाद ठेवलेला आहे. त्यानंतर पूजा मांडून घेतली, छान असं देवाला फुलं वगैरे वाहून घेतली. आणि आता इथे मी जे करणार आहे माळ जप, तर तो श्री स्वामी समर्थ महाराजांचा केलेला आहे. श्री आज दोन पॉवरफुल जप आहे जे केल्याने तुमच्या घरातली जी काही सुख समृद्धी किंवा जी काही तुमच्या घरात निगेटिव्हिटी असेल ती सगळी निघून जाणार आहे. सुख समृद्धी आणि समाधानासाठी ह्या माळ जप तुम्ही करू शकता. तर एक तर श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त असं तुम्ही म्हणू शकतात एकशे आठ वेळा, आणि नाही तर मग दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे दोन जप तुम्ही करू शकतात. तर साधा सोपा श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप मी इथे करत आहे. एकशे आठ वेळा मी माळ जप करून घेतलेला आहे. तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही श्री सुक्तमाचं पठण एकशे अकरा वेळा करू शकतात किंवा एक वेळा केलं तरीही चालतं. आणि माळ जप करायला जर तुम्हाला टाईम असेल तर अकरा वेळा केलं तरीही चालतं किंवा एक वेळा केलं तरीही चालतं. त्यानंतर छान असा माळ जप करून घेतला. तर सुंदर अशी माझी इथे आजची श्री दत्तजयंतीची पूजा करून झालेली आहे. बघू शकता थोडक्यात थोडकं जितकं मला जमेल तितकं मी देवाची छान पूजा करून घेतलेली आहे. देवांनी स्वामी महाराजांनी माझ्याकडनं पूजा करून घेतलेली आहे. सकाळपासूनच श्री दत्तजयंती होती, त्यामुळे मला पूजा करायचीच होती. आगल्या दिवशीपासूनच माझं ठरलेलं होतं की मला पूजा मांडायची आहे, पूजा करायची आहे. तर खूप म्हणजे छातीमध्ये एक म्हणजे आपल्या एक धपका पडेल असतो कामाचा. तर दिवसभराचं जे काही काम असतं, मुलाला शाळेत सोडून आली, घरातलं सगळं सकाळचं आवरून घेतलं आणि आवरून घेतल्यानंतर मग मला पूजा मांडायची होती. तर चाललं होतं की पूजा होईल की नाही होणार, पण माझी सगळी पूजा व्यवस्थित होऊन गेली. त्यानंतर माझी जे काही उंबरठा लेपन आहे, सोप्या पद्धतीने उंबरठा लेपन तुम्ही करू शकतात. तर बघा इथे हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये तुम्ही गुलाबजल किंवा गोमूत्र टाकू शकतात. अष्टगंध घ्यायचा आहे किंवा तुम्ही हे सुगंधी जर तुमच्याकडं कोणतं अष्टगंध असेल तुम्ही ते सुद्धा घालू शकतात. तर अशा पद्धतीने पाण्याने छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. लेपन करताना जास्त घट्ट आणि पातळ ठेवायचं नाही आहे. अशा पद्धतीने छान असं लेपन करून घेतलेलं आहे. दारावरती, उंबरठ्यावरती किंवा दारावरती तुम्ही असं लेपन करू शकतात. रांगोळी वगैरे छान काढून घेतली, हळद कुंकू वाहिलेलं आहे. अशा पद्धतीने छान अशी देवपूजा झालेली आहे. उंबरठा पूजन गुरुवारच्या दिवशी केलेलं खूप चांगलं असतं. घरातली जी काही निगेटिव्ह एनर्जी असते ती घराबाहेर जाते. दारावरती सुद्धा असं छान स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. व्हिडिओ आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन असतील तर खूप खूप सपोर्ट करा माझ्या चॅनलला. चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.